नमस्कार मित्रांनो, मी किरण आपल्या फोडणी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर मी आज करणार आहे हिरव्या मुगाच्या सोल्यांची आमटी. तर ती आमटी कशी करतात ते पाहूयात. सध्या मार्केटमध्ये खूप मुगाच्या शेंगा येत आहेत, तर त्याची आमटी देखील खूप छान लागते. तर आज आपण तीच करणार आहोत. तर मी या शेंगामधले जे सोले आहेत ते सगळ्यात आधी काढून घेतले. त्याच्यानंतर एक सात आठ मिरच्या आपण गॅसवरती भाजून घेणार आहोत आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ते मुगाचे जे सोले आहेत ते आणि मिरच्या बारीक करून घ्यायचे. थोडंसं पाणी घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी चालेल. एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या आपल्याला खलबत्त्यामध्ये जाडसर अशा वाटून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एका पातेल्यामध्ये आपण एक दोन चमचे तेल घालूयात व तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जो आपण लसूण बारीक करून घेतलेला आहे तो घालायचा आहे. लसणाला थोडासा तांबूस कलर येऊ द्यायचा आणि त्याच्यानंतर त्यामध्ये दोन ग्लास पाणी घालायचं. त्याचबरोबर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची व चवीनुसार मीठ देखील घालायचं. त्याच्यानंतर एक मोठा टोमॅटो आपण बारीक कट करून घेतलेला आहे तो घालायचा आणि पाण्याला उकळी आली की त्यानंतर आपण जे मुगाचं वाटण केलं होतं ते त्याच्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे आपण वाटण केलेलं आहे त्याच्यामुळे या आमटीला आपोआप घटसरपणा येतो. आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची आहे आणि उकळी आणायची आहे. एक पाच सात मिनटं आपल्याला ही आमटी छान उकळून घ्यायची आहे, जेणेकरून जे मुगाचे सोले आहेत ते शिजले जातील. अशा प्रकारे तयार आहे आपल्या हिरव्या मुगाच्या सोल्यांची आमटी. तुम्ही ही आमटी नक्की ट्राय करा व आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.